हात झाला, आपला मळ हात झाला, आपले बेचके झाले, आपली नख पण झाली, बरोबर? म्हणजे हा आपला हात झाला. आता ह्याच्यानंतर आपलं काय राहिपासून कोपरापर्यंतचा भाग, बरोबर? हे झाल्यानंतर तुम्हाला मनगटापासून कोपरापर्यंतचा भाग, हे पण 10 वेळा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हा हात झाला. आता पुन्हा
2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पूर्ण हात धुवायचे आहेत, कोपरापर्यंत धुवायचे. तर नाकाला हात घालतो की नाही, तर इथून ते कोपरापर्यंत तुमचा हात असा पूर्ण धुतला गेला पाहिजे. ठीक आहे. हे धुतल्यानंतर तुम्हाला नळ हाताने बंद नाही करायचं आहे, तर तुम्ही कोपराने असं नळ बंद करा, म्हणजे कसं आपला हात पूर्णपणे clean झाला, बरोबर? त्याच्यानंतरच तुम्हाला जेवायचं आहे. नाही लक्षात? काय आपण समजा आता बघा, तुम्ही हात धुतले आणि त्याच हाताने पुन्हा तुम्ही नळाला हात लावला, तुमचे हात clean राहणार का? नाही. नळाची घाण, बरोबर? हा, तर तसं नाही करायचं. हात धुवून झाल्यानंतर तुम्ही कोपराने हात बंद, हे नळ बंद करा किंवा दुसरं कोणी असेल त्याला नळ बंद करायला सांगा आणि मगच तुम्ही जेवायचं. म्हणजे काय, आपला हात पूर्ण clean राहणार आहे. आणि आपण हात धुतल्यामुळे काय होणार आहे, तर जी हाताची घाण जी आहे ही आपल्या पोटात जाणार नाही. कारण ह्या घाणीमध्ये बरेचसे जीवजंतू असतात. जीवजंतू माहिती आहेत ना तुम्हाला? बॅक्टेरिया, जीवजंतू, ज्याच्यामुळे तुम्हाला आजार होतात. जे जसं की तुम्हाला जुलाब लागू शकतात, उलटी होऊ शकते, जंत होतात. महत्वाचं म्हणजे काय, तर जंत होतात, बरोबर? ते मातीच्या कणांमधून त्याची अंडी आपल्या पोटात जातात आणि ती आपल्या पोटामध्ये वाढतात. त्याच्यामुळे जंतांचा प्रादुर्भाव होतो, जंत होतात. जंत झाल्यामुळे काय होतं, तुम्ही जे पण जेवणार ते काय करणार, जंतच खाऊ.